सांगली जेलमधून पलायन केलेला व कुणाल कुणालवाली खून प्रकरणातील आरोपी अजय भोसले याला शोर पोलिसांकडून अटक सांगली मध्यवर्ती कारागृहातून पळालेला आणि कुणाल कुणालवाली खून प्रकरणातील आरोपी अजय भोसले याला पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून उदगाव मध्ये पकडण्यात आले आहे मिरेश्वर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस शिपाई दीपक परेट यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सांगली मध्यवर्ती कारागृहातून पलायन केलेला अजय दावित भोसले व पस्तीस रमणार संजय गांधी झोपडपट्टी तासगाव वेस्ट मिरज हा उदगाव एसटी स्टँड येथे उभा असल्याची माहिती मिळाली मिळालेल्या माहितीनुसार दीपक परीट यांनी तात्काळ जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे फोनवरून मदत मागवून अजय भोसले याला ताब्यात

सहायक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर निलेश कदम प्रवीण वाघमोडे नितीन मोरे आणि दीपक वरिट यांनी केली आहे मी सब ऑफिसर तारखेला सांगली सबजेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप मुगेसर माननीय अप्पर पोलीस अधीक्षिका कल्पना बारोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी साहेब सोबत डी बी पथकाचे ए पी आय गादेकर त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती आरोपीचा शोध घेत असताना डी बी पथकातील आमचे अंमलदार परीत यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली त्यानुसार कारवाई करत असताना उद्गाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उद्गाव बस जवर सदर आरोपी हा मिळून आला तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला सीताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे सदर कारवाईमध्ये संपूर्ण डी बी पथक मिरज मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा ह्यामध्ये सहभाग आहे सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप यांनी यांनीसुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे